छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, भारत माता की जय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या फलटण शहरामध्ये सरदार जिवाजी सुभानजी रणनवरे प्रतिष्ठानच्या दिनदर्शिकेच्या 2024 या वर्षीच्या उद्घाटन या ठिकाणी फलटण शहरामध्ये झालेलं आहे. या उद्घाटनास निंबूर असेल, मानकी असेल, राख, जिंती, निमसाखर अशा सर्व गावातील प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत त्याचप्रमाणे या फलटण शहरातील मराठी क्रांती मोर्चाचे सर्व समन्वयक यांच्या उपस्थित अतिशय थाटामाटात संपन्न झाला. मी सर्व मराठी क्रांती मोर्चाच्या समन्वयकांचं या रणनवरे कुटुंबियाकडून आपणा सर्वांचं हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
रोल. आज सरदार जिवाजी सुभानजी रणनवरे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण दिनदर्शिकेचं प्रकाशन या ठिकाणी आपण फलटण येथे आयोजित केलं होतं आणि यामध्ये फलटण मराठा क्रांती समन्वयक आणि रणनवरे सरदार प्रतिष्ठानचे सर्व समन्वयक असे सर्व या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी दिनदर्शिकेचे प्रकाशन केलेले आहे. सरदार जिवाजी सुभानजी रणनवरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी उपक्रम राबवले जातात आणि प्रामुख्याने ज्या ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये रणनवरे भावकी आहे त्या ठिकाणाहून सर्वजण एकत्र येऊन कार्यक्रम सतत चालू असतात. अशाच प्रकारचे कार्यक्रम सुरू राहतात आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व जे मराठा क्रांती मोर्चा फलटण समन्वयक आलेले आहेत त्यांचं आणि रणनवरे बंधूंचं, सर्व गावातून आलेल्या प्रमुखांचं या ठिकाणी मी फलटण तालुका रणनवरे कुटुंबाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.